हाय, मी Sita Pichad. चला आज तुम्हाला एका रानातलं ranfal दाखवणार आहे. ते कोणते, चला जाऊया. बघा किती अडचण आहे. आता ह्या अडचणीमध्येच एक ranfal आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा आम्हाला वेल भेटलेले आहे. आता बघूया आपल्याला ह्या वेलाला लागलेले आहेत का नाही फळं ते. तर हे बघा, हे आहे गोमेटीचं वेल आणि याला ना फळं लागते ते गोमेट्या. तर बघा मला भेटलेले ते गोमेट्या. चला आता खुडून घेऊया. तर ही बघा, ही आहे गोमेटी. तुम्ही म्हणशाल काय हे तोंडोळाचे, हे तोंडोळं नाहीये, हे ranfal आहे गोमेटी. कारण की याला बघा वरून कशा शिरा आहेत. तर आपण तोंडोळे लावतो, म्हणजे त्याचं वेल लावतो, हे वेल लावत नाही, हे रानामध्येच उगवले जाते ती. तेच हे ranfal आहे. हे खूप आयुर्वेदिक फळ आहे, हे पित्तनाशक आहे आणि पोटाच्या आजारांवर पण खूप उपयोगी आहे. आणि याची भाजी पण करते ती, पण मला थोडंच भेटलेलं ती, त्यामुळं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. जास्त भेटल्यानंतर मी भाजी पण बनवून दाखवल. तर अशाच नवीन रानभाज्या ranfal बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. भेटूया अशाच नवीन एका रानभाजीसह किंवा एका रानफळासह. तोपर्यंत बाय बाय.